मी आता उभारलो D P road, city police station समोरचा रोड आहे आणि या रोडवर आपण पाहतो नेहमी ट्रॅफिक जाम असते, अस्तव्यस्त गाड्या लावलेल्या असतात आणि मागच्या दहा पंधरा दिवसापासून ट्रॅफिक कर्मचारी या सगळ्या गोष्टीत ॲक्टिवली रोल घेत आहे. असंख्य गाड्यांना ते पावत्या फाडताय, जामर लावताय. आता पण त्यांच्याबरोबर आपण पाहतोय, इथं मी कॅमेरामॅनला सांगतो, इथं जामर आहे त्यांच्या गाडीला लावलेलं. तर आता आपण हे पाहतोय की या सगळ्या गोष्टी चालू आहेत, तरी पण लोकांना धाक नाही आहे. तर हा धाक प्रत्येकाला निर्माण व्हायला पाहिजे. सर, आत्तापर्यंत या पंधरा वीस दिवसामध्ये नेमकं किती वाहनावर कारवाई झाली?
आतापर्यंत सत्तर ऐंशी वाहनावर कारवाई झालेली आहे.
सत्तर ऐंशी, बरं.
आणि हा रोड आणि सुभाष रोड, डी पी रोड आणि सुभाष रोड यामध्ये सत्तर टक्के फरक पडलेला आहे लोकांना.
हां हां, वा. आपण पाहतोय की शेवटी पोलिसांना कडकच राहावं लागतं आणि त्याच्यानंतर सत्तर टक्के, पण काही जण अजून आहेतच.
हां, काही जणांना काही माहीत नसते की पार्किंगची व्यवस्था कुठं आहे काय आहे, त्याच्यामुळे ते लावतात.
हां, नाही, मी आपल्याला काय म्हणायचं, आपण काय आ- आ- ना- सामान्य नागरिकांना काय आवाहन करू इच्छित आपण? नेमकं पार्किंग कुठे आहे किंवा लोकांनी कसं गाड्या लावायला पाहिजे?
ते एक पार्किंग आपली सिद्धनाथ कॉम्प्लेक्समध्ये एक आहे, पण ते काही जे बाहेरून लोकं येतात त्यांना माहीत नाही ते, त्याच्यामुळे ते रस्त्यावर लावतात.
अच्छा, हां, बरं, चालेल. तर अ, ही वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. निवडणुकीचं वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये ट्रॅफिक कर्मचारी ॲक्टिवली काम करतात आणि आपल्याला अ, द- दोन्ही कर्मचाऱ्यांनी आपल्याबरोबर आहेत आणि त्यांच्याबरोबर जामर आहेत आणि अशी गाडी अ, बगर नियमाची लावलेली दिसली की ते त्याच्यावर ताबडतोब अ, कारवाई करतायत. ही गोष्ट आपल्यासाठी, बीडकरासाठी आणि ट्रॅफिकचे नियम अ, व्यवस्थित मांडून देण्यासाठी चांगले आहे. Traffic police त्यांचं काम करताय, ते वाहनावर कारवाई करताय. हे जरी खरं असलं तरी हे जे सगळं चाललेलं आहे रोजचं, हे फक्त पोलिसाची भीती म्हणून थांबायला नाही पाहिजे. अस्तव्यस्त वाहनं लावणं, मनाला येईन तसं पार्किंग करणं, दुकानात जाऊन खरेदी करणं, या सगळ्या गोष्टीमुळे तुम्ही हे समजून घ्या की ज्याला अत्यावश्यक कुठल्या तरी सेवेची गरज आहे, ज्याला अर्जंट एखाद्या दवाखान्यात जायचं आहे, ज्याच्या मागं बाकीचं महत्त्वाचं काम आहे, या सगळ्या गोष्टी तुमच्या एका अस्तव्यस्त लावलेल्या गाडीमुळं पूर्ण ट्रॅफिक जाम होतं आणि त्याचं नुकसान त्या जे अत्यंत तातडीच्या कामासाठी आहे त्याला होतं आहे. तर सुजाण नागरिकांना आमच्या चॅनलतर्फे एक विनंती करतोय की Traffic police कारवाई करतील नाही करतील ते त्यांचं राहू द्या त्यांच्या जागेवर, पण माझं तुमचं एक कर्तव्य आहे, आपल्यामुळं दुसऱ्याला कोणाला त्रास होऊ नये. तर या कर्तव्याचं पालन खास करून दोन सुभाष रोड आणि डी पी रोड या ठिकाणच्या जाणाऱ्या लोकांनी आणि थांबणाऱ्या लोकांनी करावं, ही विनंती परत एकदा आमच्या चॅनलच्या माध्यमातून मी आपणाला करत आहे.